शहरासाठी राबवण्यात येत असलेल्या दोन हजार सातशे चाळीस कोटी रुपयांच्या नवीन पाणी पुरवठा योजनेच्या मागे लागलेले निधीचे शुक्ल काष्ट संपायचे नाव घ्यायला तयार नाही. महानगरपालिकेचा आठशे बावीस कोटी रुपयांचा हिस्सा भरण्याचा निर्णय अद्याप शासन स्तरावर झालेला नाही. त्यामुळे केंद्र आणि राज्य शासनाकडून निधी उपलब्ध होत नसल्याने नवीन पाणी पुरवठा योजना संकटात सापडली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने आतापर्यंत झालेल्या कामाची बिले देण्यासाठी महानगरपालिकेकडे आठशे अकरा कोटी रुपयांची मागणी केली आहे. केंद्राच्या अमृत दोन योजनेतून नवीन पाणी पुरवठा योजना राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत कंत्राटदार एजन्सीची नियुक्ती करून पाणी पुरवठा योजनेची कामे सुरू आहेत. या योजनेसाठी केंद्र तीस टक्के, राज्य शासन पंचेचाळीस टक्के आणि महानगरपालिकेचा तीस टक्के निधीचा हिस्सा असणार आहे. आतापर्यंत केंद्र आणि राज्य शासनाकडून नऊशे एक्क्याऐंशी कोटीचा निधी प्राप्त झाला असून हा निधी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे सुपूर्द करण्यात आला आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेअंतर्गतच सातशे मिलीमीटरच्या योजनेचे पुनरुज्जीवन करून नऊशे मिलीमीटर व्यासाची कामे करण्याचे अंतिम टप्प्यात आले आहे. या योजनेवर साधारणपणे दोनशे कोटीचा खर्च होणार आहे. यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या विविध चार कंत्राटदारांची बिले द्यावी लागणार आहेत. त्याचबरोबर नवीन पाणी पुरवठा योजनेच्या कंत्राटदाराचीही बिल थकले आहे. त्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने महानगरपालिकेकडे आठशे अकरा कोटी निधीची मागणी केली आहे. दोन दिवसापूर्वीच मजीप्राचे पत्र महानगरपालिकेला प्राप्त झाले असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. सध्या नवीन पाणी पुरवठा योजनेची पन्नास टक्क्यापर्यंत कामे झालेली असून राज्य शासनाने योजनेच्या कामासाठी अद्याप निधी उपलब्ध करून दिलेला नाही. त्यामुळे योजनेची कामे रखडण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. त्यात महानगरपालिकेला स्वहिस्सा म्हणून आठशे बावीस कोटी रुपये भरावे लागणार आहेत. महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती खालावलेली असल्यामुळे राज्य शासनाने महानगरपालिकेच्या हिश्श्याची रक्कम द्यावी अशी विनंती शासनाला करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाने देखील राज्य शासनाला महानगरपालिकेचा हिस्सा भरण्याचे निर्देश दिले आहे. परंतु राज्य शासनाने याबाबत अद्यापपर्यंत कोणताही निर्णय घेतला नसल्याने महानगरपालिकेवर आठशे बावीस कोटीच्या निधीची टांगती तलवार आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.